श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे स्वामी कृपा ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. उद्या गुरुवार श्रावण सप्तमी आहे. तर ह्या दिवशी परमपूज्य श्री श्रीपाद माऊली यांचे जन्म नक्षत्र चित्र आहे. ते दिवसभर असून रात्री बारा वाजेपर्यंत आहे. श्रीपाद स्वामींची कृपा संपादन करण्याची अजून एक संधी आपल्याला आहे. श्रीपाद स्वामी यांना गुलाब गुलाबजलाने व दुधाने रुद्राभिषेक आपण करू शकता. हिना अत्तर हिना अत्तर लावून किंवा हिना उदबत्ती लावून त्यांच्या आवडीच्या हलव्याचे नैवेद्य दाखवून सिद्ध सिद्ध मंगल स्तोत्र याचे वैखरी वाणीत पठण करू शकता किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याचे पठण करू शकता. श्रीपाद स्वामी आपल्या भक्तांवर प्रसन्न होऊन आशीर्वादाची उधळण करू शकतात. श्री श्रीपाद श्रीवल्लभ यांचे जन्म नक्षत्र चित चित्रा नक्षत्र आहे. सिद्धमंगल स्तोत्राचे वाचन करावे. तसेच औदुंबराला औदुंबराला एकशे आठ प्रदक्षिणा घालाव्या. दर मंगळवारी व चित्रा नक्षत्रात या सिद्धमंगल स्तोत्राचे वाचन करावे. श्री स्वामी समर्थ.